अरे भाड्या, स्वीटी म्हणतात मला, कळलं ना?
हे कुत्रे, तुला सुटी म्हणत असतील, मला पण आहे ना पिंटो म्हणतात, पिंटो.
चेरी बायको कुठे गेले? ए खुशे,
आई ग.
पाणी आण. त्याला पाणी पाणी सांगितलं आणि तू पिशी भरून आली.
पाण्या मग मला जायचंय माहेराला.
कुठं जायचं तुला? हे त्याला एवढं अचानक?
अहो ते मम्मीचा फोन आलता, ती स्वीटी कुठे गेली काय माहित निघून,
हा, आता ती कुठं गेली?
काय माहिती.
मग तो विचारलं नाही काय?
आता विचारलं तर ती म्हणे निघून गेली. आता कुठं गेली तिला बी नाही सांगितलं, मग तिला कसं काय कळल?
अरे निघून गेली म्हणजे काय?
म्हणजे घरातून निघून गेली.
घरातून वय. अरे मग सविस्तर विचारायचं. तू हे असलंच काय ना नको तेव्हा तास तास फोनवर बोलती आणि मेन टायमाला फक्त गेली निघून. अरे पण कुठे गेली, कामून गेली, घरात काय झालंय का काय का ती विचारायचं.
मला हे काय तर झालं असेल घरात, त्यामुळे गेली निघून.
बरं मग आता काय तुझा निघाली का मग?
हा मग जाऊन येते ना, बघ
आता काय मला तर घरी काम आहे, मग तुला एसटीने जावं लागेल.
जाते मग आता एसटीने. तुम्ही कुठे येणार नाही तर मला माहिती.
अरे एक तर आता गावातून दमून आलो आणि परत इकडे जायचं, नाही तर गाडीच घेऊन जातो, जाऊ दे.
काय मी ना बाय गाडी फिडी नेत, मी मपली चलत जाईन, गाडी नको, मपली मी चलत जाईन.
कुठे लय लांब जायचंय नको. पण बघ बरं का, मला गेल्यावर तिथं फोन बिन कर, काय काय झालंय काय नाही.
आता कुठं गेली काय माहिती.
नाही तर मी येतो मग संध्याकाळी इथं उरकून.
बर तसं करा.
सापडली तर बघा.
तिची काय काय किरकिर झाली काय नो, तिचं एक कुठंच पटत नाही,
पोरगी जरा आत्रा बस ती
मग तिचंच पटत नाही घरात. आता नाही नीट आई बापाची तर नाही पटत आणि नीट सासऱ्याची तर नाही पटत, सासू सासऱ्याची पशी.
सापडली तर खवळ जरा, तू जरा दम दे तिला.
मीच दम देते, मला भीती होय, मला मला माघारी बोलत ती.
हा मग तुलाच भेटते ती. मग हा बोलू दे, पण तू रेटायची माघारी, एवढं काय वेळ त्यावर.
हा बर जाऊ का?
मग नको काय चांगल्या कामाला काय बसेल काय, जा मग काय बघतो मी इथलं. काय नको काळजी करू इकडची.
घ्या हाताने पाणी पिया आता.
हा आता पियतो ना, आता काय करावं लागेल, जा मग.
जाते काय करणार आहे.
जाते मग तू तर रोजानं लावलं आलं तोंड आणि तीन कसं केलंय आणि काय.
मग आपली चप्पल
अरे पळ पळ जा तिकडे, झालंय काय नेमकं काय नाही याचा नाही पत्यान नाही ना.
काय नेली नाही ती, निघून गेली फक्त.
हा मग ती जाऊ दे गेलं.
काय बी
बघ आता तू चालली शानी सुरती बघाय. हे लय चांगला उद्योग झालाय तिकडं, कुठं मी होणी कुठं गेली नसताना उद्योग. आता या हातानेच पाणी ती प्यावं लागेल.
काय रे तू सध्या दिसत नाही मला कुठे.
अरे काय करतो आपलं आयुष्य. कोणी फुलपाखरू?
का हो?
ऐका ना, चेअरमनचं घर कुठे आहे?
कोणता चेअरमन? संतोष वागसकर का राजू थिटे?
मला फक्त चेअरमनचं घर सांगा कुठे आहे.
म्हणजे राजू थिटे.
काय काम पाडलं पण?
जायचं जरा काम आहे, पाहून येतो.
सांगा की मग आम्ही आम्ही पण गावातलेच आहेत.
कसले पाहुणे?
जरा लांबून बोला, या इकडं.
ए यार, तुला काय कळतं का रे?
अहो लांबच आहे मी. हॅलो,
पाहुणे आहेत ते. मग काय काम होतं?
बघा मग
बरं माझं काय बी काम असेल तुम्हाला विचारलंय तेवढं सांगा ना, चेअरमनचं घर कुठे आहे?
तुम्ही पाहुणे आहेत का त्यांचे?
चेअरमनचं घरी तर जवळच आहे, पण काम काय म्हणलं?
हम्म. अहो तुम्हाला काय करायचं, तुम्ही सांगा ना चेअरमनचं घर कुठे आहे.
अच्छा, म्हणजे सहज भेटायला आलेत.
हा, पाहुणे आहेत.
बर बर बर. कुठलेत?
असलं काय बघताय, कुठली पण असो.
अवघड आहे बा, चांगलं बोलावं तर कोणी चांगलं बोलत नाही.
अहो, आम्ही नेऊन सोडलं असतं ना मग तुम्हाला घरी.
चला आम्ही नेऊन सोडतो, चला.
नको, मला फक्त रस्ता सांगा.
अहो रस्ता लय किचकट आहे.
अरे भाड्या, स्वीटी म्हणतात मला, कळलं ना?
हे कुत्रे तुला स्वीटी म्हणत असतील, मला पण आहे ना पिंटो म्हणतात, पिंटो माहिती का?
ए ठीक आहे, तू नको जास्त वाढू.
अरे गंमत करते बिचारे, गंमत करते ती.
पिंटू
बरं मी काय म्हणतो,
नीट विचारलंय, नीट सांगा, चेअरमनचं घर कुठे?
हे इथं हे बघा, इथून सरळ गेले ना, मॅडम कुठं म्हणतो तिला, इथून सरळ गेले ना स्वीटी बाळा, तर सरळ गेले की
या हो मॅडम, तू सांग.
ए बाळा,
उजवा हात नाही धरायचा, डाव्या हाताला वळायचं. डावा बरोबर का? नाही सॉरी, डाव्या हाताला वळायचं. तिथून सरळ गेलं,
तुम्ही सांगा हो.
अहो, तुम्ही सरळ जावा आणि उजव्या हाताला लगेच घरी चेअरमनचं जा.
हा जावा जावा
याच्या नका नाद लागू, ही असलं
असं सांगितलं असतं तर काय झालं असतं होय?
जावा, आम्ही येतोच, आम्ही येतो.
माजलेलं आहे. आम्ही येतो, चला जावा तुम्ही जावा. लय माजला तू.
मी पण जरा घाईत आहे म्हणून ह्या मेल्यांना जाऊन दिलंय, नाही तर मला पण स्वीटी म्हणतात चांगल्याशी.
गावात पोरी यायच नाहीत अशाने आपल्या.
पहिलं एक तरी बरं झालंय बुवा, निदान बायको गेली पण पाहुणे आली खाय प्याय सोय.
चेअरमन काय आता? हो.
अरे तुम्ही लय लय गडबडीत आहे, नमस्ते.
काय चेअरमन,
काय चाललंय तुमचं?
हा अरे इकडे नाही, बरं चाललंय माये.
काय चाललंय तुमचं?
तर तुम्ही काय लय लांब आलात काय?
कसं आहे तुमचं? कसं आहे तुमचं?
हा, तो असंच फिरत चाललो होतं, म्हणलं जावा तुमच्याकडे भेट घ्यावा.
हा पहिले तसे गाय गाय येत नाहीत, पण आज लय मूड मध्ये.
आणि कुठे आहे वहिनी, कुठे आहेत?
अरे ती गावाला गेलेली.
वहिनी चहा टाका.
मग ती पाहुणी कोण आहे?
काय पाहुणे ती
चेअरमन लय चावट आहेस रे.
का?
हा बायको गेली गावाला आणि लगेच आणून ठेवली का होय रे?
ए यार काय बोलत होत काय, मला काय कळणार का तुमचं?
हे चावट.
नाही कळत, ते पाहुणे दिसते ते ना मला तुमची एक रोडनी आलेली ना.
नाही आलेली ना पाहुणी. अरे बाबा बरं झालं बायको गेली, पण ती पाहुणे आली तरी तुकडा भेटत होई, नाही तर हाताने करून खावं लागलं असतं.
हा ना, कुठे आहे मग? दिसत नाही.
हाय ना जरा ती का बरं?
हाय वय.
घरची गेली आणि बाहेरची आली अशी घेत आ, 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 आ.
अरे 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 ए काय बाबा तिथं? अरे मी काय सांगतोय, माझी खाण्याची पंचायत होती बायको नाही म्हणून, तर ती पाहुणे आली तरी करते ना जेवणाचं तर बागत आहे.
अच्छा
बरं काय काय माझ्याकडे काय काम बिम होतं का?
काम नाही तसं काय, आम्ही असंच फिरत होतो,
काम हा असं चालतो.
हा
म्हणलं पाहुणे गेली का नाही घरी तुमच्या?
कुठे पाहुण्यांना बोलू ना जरा, परिचय करून घेऊ, ओळख बिळख करून घेऊ.
पाहुणे बाई हाय तुमचं मग आता पाहुणीची आपली ती काय?
पाहुणे बाई या जरा बाहेर, घ्या आमचा आहेर, विसरून जा थोडं माहेर.
हा काय?
अरे वा छान दिसतोय.
अरे पाहुणे बाई आधी
हा
पाहुणे बाई या, बसा बसा की.
बसा. नाही नाही बघा तुम्ही म्हणले ना पाहुणे, फक्त तुम्ही बघायची.
उभं राहतील का त्या बिचाऱ्या?
हा नाही राहू दे, घर माझंच आहे, उभा राहू दे, घरात खुर्ची आहेत, राहू दे.
हा नाव काय तुमचं? माहिती मला,
हा
नाही, नाव मध्ये भेटलं ना मला
आम्हाला
असं असं.
सांगितलं
हा मी
भेटल्या होत्या येताना.
रोड.
काय तुम्हाला रस्ता बिस्ता विचारला होता का? असं होतं.
हा मग आम्ही घरी सांगितलं ना मग.
हा हा हा
स्वीटी बाळा काय काय येतं तुला?
तुला काय करायचं आहे सगळं येतंय ग बस.
पोरगी बघायला आला,
म्हणजे चहा, पोहे.
हा आणि मग काय आम्ही काय वेगळं खातो का काय आता?
मी काय म्हणतो, कुठे आत का गेल्या?
गेली गेली गेली.
या की बाहेर. अहो, बाहेर या की.
इकडं मी आहे ना इथं.
अरे तुझा काय उपयोग आहे तू असून?
तुम्ही शहाणे स्वर करा.
हा आता काय तुला, हा आता जाऊ दे. आता काय चेअरमन, माझ्या भावना काय सांगू तुला? हा हे माझ्या काळ्या गुलाबाच्या फुला.
हा अरे तू लाज धर जरा, चेअरमन मी गावचा,
अरे आत्ता तर झालाय.
त्याच्यामुळे तुला कुठे येत नाही माझ्या संघ सुद्धा.
हा ना,
हे असली येडे चाळे करते मग याचं लग्न करायचं डोक्यात होतं माया.
याच्यापेक्षा ना जुना चेअरमन चांगला होता आपला, तो संतोष भैया. निदान चहा तरी पाजायचा, चकनावाल्यांना पार्टी द्यायचा तो माणूस, चकनावाल्यांना सेपरेट पार्टी द्यायचा.
अरे घातलं ना त्याचं पद तू ह्याच कारणाने.
अरे ह्यो बाबा शिळे पाव आणतो बेकरीतून, शिळे पाव 10 रुपयाला भेटते म्हणून.
पण तुला तुला खाऊ घालतो का नाही?
अरे काय सांगतो तू.
अरे तुला जर पाहू नसते घातले तर तू असा असता का?
ए चल तू काहीच बोल नको, आमचं कामच नाही तुझ्याकडे.
पाहुणे झाला.
ओ पाहुणे बाई जरा पाणी आणता का प्यायला? माझ्या तोंडाचं पाणी खूप सुटलं आणि ते वाळून गेलं रे. अरे
पाणीच नाही भरलं नाही सकाळी, कायच पाणी फिनी तुला. याला काय तुम्ही तरी सगळं घेऊन आला तर.
हे असं मग तुमचं
चहा सांगा की चहा.
चहा करा पाहुणे बाई.
अरे तुम्ही लयच आकार घालायला लागले आता तर. अरे एक तर माझी बायको इथं नाही, ती पाहुणे आली ती बी जाईन.
अरे कस काय जाईल आम्ही असताना, आम्ही आहेत ना.
हा
अरे ते इथं आयुष्यभर राहील आम्ही असल्यावर. हा
काय म्हणला? आयुष्यभर राहीन.
हा म्हणजे हा राहू शकते त्याला काय.
हा आणि ही याची संगत करू नका, याच्यामुळे मार खावा लागे ना.
हा ना, मला इकडे घेऊन आला.
अरे पण तू माझ्या अंगावर कुठं चालला? इकडे जरा नीट बस, की पडली पडली तुला इथं.
ओ पाहुणे बाई, पाहुणे बाई येत का नाही बाहेर? नुसती झलक दाखवून गेल्या. हा
हे चल जाऊ आपण.
अरे पण तुला पडलंच काय त्या उद्योग वाचून?
अरे थांब तू तर बाकी. आता गावात नवीन माणूस आल्यानंतर त्याला भेटायला नको का? त्याची ओळख करून घ्यायला नको का? आपल्या हक्काचा आपला माणूस असतो तो. हा आता
इकडे बोल ना तू.
अरे एक
तिकडे ते बघ, ते समजा द्राक्ष आपल्या गावात आले, आपण त्या नवीन द्राक्षाची चव घेतो का नाही?
अरे जरा द्राक्ष कोणाचे? माझीच आहेत ना.
हा पण ते कुठून तरी आणले ना बरोबर.
आता उतराच्या टायमाला फार कॅरेट भरून गेला, ती संपली नाही का अजून?
बरं असो, पाहुणे बाईंना बोलवा जरा चहा पाणी करू.
परत आली का बाहेर तू?
पाहुणे बाई आली बाहेर.
हा, पाहुणे बाई आली का?
थरकाप झाला काय याला?
नाना घरात आहेत? नाना कसे आहेत नाना? नाना बसा ना, बसा बसा नाना या.
तुम्ही कुठून आले?
मी कुठं आलो?
इकडून आले का? या पुढे इथं.
नाना या.
मला तर काय सांगलं ना.
पाहुणे इकडे होतो अशी.
हे चालू केलं का आता तिथे?
हे हा
इथं हो.
हा, बरं आम्हाला म्हणायचं तरी आम्ही आलो असतो.
या पुढे या.
मग काय काय
नानालाच सांगितलं का एकट्याला? शी गाणारा.
हे असं नाना सांगितलं पाहुणे आले म्हणून.
नाही नाही, चांगले होते रे बाबा हो. चला पाहुणे भाई आपल्या घरात चला.
अहो थांब ना, बोलू दे ना पाहुणे संग जरा 2 मिनिट.
हे पण चुकीचं आहे बरं का.
एवढं संबंध आमचा.
आता काय बोलायची? अरे काय धंदा आहे नाना राखा ती
अरे इकडे कुठं आहे बाबा?
हे चुकीचं आहे बरं का. पण
अरे पाहुणे बाई कधी नव्हतं आपल्या इथं.
ही कशाला आणलंय संघ ही तुम्ही? अहो मग विचारायचं होतं काही गोष्टी.
ही नानाच काय मग
नाही नाही, अरे मी नाही, मी आपलं थिटेल भेटायला आलो, मी असं डायरेक्ट घरात गेलो.
ही कोण कोण घरातून.
अरे पण मी तुम्हाला बघितलंच नाही.
अरे बायको गेलो एक दिवस मोकारी होतो मी इथं, मला कोणी विचारायला नाही आलं. मग जेवलाय का ही सुद्धा कोणी विचारलं नाही, चिया सुद्धा विचारलं नाही. आणि आज तीन तीन जण माझ्याकडे गाठी गेले. आता म्हणजे काय
अरे हेच मला म्हणले थिट्याची थिट्यानी बा पाहुणे आणली म्हणून, म्हणून बघायला आलो तुम्ही.
हा
आणली म्हणजे
आणि मी मागल्या घरातून आलो.
अरे ती काय करताय ती?
होय, तुम्ही
ते
या या याला माग
परफ्यूम कोणता मारताय?
त्याला बघा, त्याला आवरा,
मोगरा.
सर इकडं
तिथे बायको कस काय तू इथे
बायको आली इकडं हो.
येणार आहे? कधी येणार तुझी बायको?
हा येईन आज उद्या येईनच, एवढ्यात येईन बहुतेक बरं का.
अरे जवळ लहान पोरग आहे तिच्या, जरा लवकर बोलून घ्यायचं ना.
हा ती जरा कारणानिमित्त गेली. अरे तू माझ्या कोण हो इकून?
मोगरा छान आहे,
हा
त्याला आवरा जरा.
आवडलाय मला.
इकडं ए, अरे इकडं हो लाट मारे तिथं कुठं मी आहे ना इथं अजून.
आता
नाही ते पाहुणे जागा तुमचा पाहुणा व्हायचा.
गप जरा शांत राहा. हा
तिथे तस काय लय टेन्शन नको घेऊ. म्हणजे नेऊन पाहुणे बाईला सांभाळणारे माणसं आहेत, तस काय
मेवणे साहेब बरं का?
ते हात हात तिकडे घ्या, इकडं आहे इकडं ग बसा.
लय लोड
ना ना तुम्ही पण
नाही नाही मला काय कळालंच तुमचं.
मग नाना काय चाललंय बाकी तुमचं?
हा इकडे आपलं.
काय नाही, विषय नाही काही.
कसे आहात तुम्ही?
हा कसं असू द्या ते नानाला विचार.
बरं मी काय म्हणतो, एक बरं तिथे जाऊ द्या, यांचं लग्न वगैरे झालंय का?
हा
नाही झालं
झालेलं आहे मग वगैरे म्हणजे काय वेगळा विचार होता काय तुमचा कोण?
नाही. मी म्हणलं मग पाहुणे, पण पाहुणे नेमकी आहे कोण तिथे ही सांगा आम्हाला, जाऊ दे मरून तिकडे.
मग हाय आमचीच पाहुणी.
लग्न झालंय त्यांचं?
मग ते लग्न झालं तुला दिसत नाही एवढं मोठं वाटमाळे
आता काय इथं एवढं दिसत ही सुदिवस का ती?
लय नालायक घ्यावी.
मला काय करायचंय, पाहुणे आले त्यांना भेटायचं असतं गावात.
हा हा नाही ते बरं झालं.
पाहुणे छान दिसतंय तुम्ही, इथं राहा, चांगलं राहा, खा प्या.
पण कोण आहे पाहुणे कोण आहे?
कोण आहे ते खरं आहेत कोण?
साडू तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही का सांगा, फोन बिन करा ना का तिकडे राजीकडे चालले म्हणून.
मावस बहीण?
म्हणजे साडू येतोय.
साडू ती.
बरं चला मग काय
तो काय असायला हे करतोय?
नाही, काय नाही ते सर
नाही काय नाही, आलतो आम्ही. हे हे आमचे मित्र आहेत ना तुमचे साडू, मित्राला भेटायला आलतो.
हा त्याच्यामुळे आले होते.
नाही नाही, चांगला माणूस आहे, भला माणूस आहे, गड माणूस आहे.
त्यांच्या घरी चार
अरे पण इकडं
या या या.
होय.
काय म्हणती?
आणि
काय माहिती?
वाकडं का बघत सरळ बघता का तुला?
येऊन कुठे गेलती तू?
हा, अहो नाही, मला पॅरालिसिस होतो कधी कधी.
डोळे काढून गोट्या खेळू लागल्या.
तिथे
नाही त्याला सवय तशी.
इथं कसं काय?
काय काय
अहो, इथं कसं काय? आम्ही अख्खं गाव पालथं केलं ना.
हा,
हुडकू हुडकू.
अरे तू तू गेली आणि ती आली.
नाही माग इकडे येऊन बोल जरा जवळ.
बाई, आता तर अवघडच झाले. आणि आम्ही कुठं ना कुठं शोधितोय.
आणि हिने फोन बंद करून ठेवला.
अहो पण भांडणं नाही करायची मग तुम्ही जरा काय भांडणं केले हाताने घरी.
भांडण
नाही नाही, ती अशी चालती सुखरूप भेटाय मला. बांधणं चालते का आयला लाज वाटाय पाहिजे. साडराव बारके असून त्या पोरीला त्रास देता मोकार का? माया जेवायला माहित कशी सांभाळली पोर 4-5 दिवस.
ती पुण्याला गेली, ती पुण्यात तुमचं घर जवळ आहे म्हणून आले असं नाही. फोन लावला भांडणं काय तुमच्यासारखे भांडणं करतो काय आम्ही?
आणि आम्ही काय माहीत बांधणं करून तुमच्या ऐकूला बघाय बायको गेली ती.
झालं.
काय सगळं हजारात नवशाचा घोळ.
अजून बी
तुम्ही काय छान दिसताय आज.
नाही नाही, त्या आता एक काम कर.
साडू साडू
अरे गप ना, अरे मी इकडे माझ्याकडे बघ.
अरे नमस्कार
जा साडूला भेट आमच्या.
साडूची, नमस्कार.
त्याला घ्या.
नाही नाही, खरंच हा चांगला माणूस आहे.
नाही बायको लय आवडती.
नाही नाही, हे असं कुठं असतं का?
आवडती.
काय बोल,
वाकड्यात पडेल, वाकडे नगर पाहिल्या बरं.
हा घ्या घ्या, थांब त्यांच्या बस, थांब राहू दे. हा
हेच ना
अयो.
काय कोण कोण मारले? हा का आलो लगेच आलो.
अरे थांब नाही.
याच्या गावात याच्या.
अहो काय राव साडू, ही काय माणसं आहेत का? अहो एक दिवस मी बायको गेल्यावर असं बसून होतो, मला जोडीदार बोलाय नाही. आज ते मेवणी कुठं पाहिली? आता मेवणी येताना विचारलं असं यांना की बा घर कुठं आहे चेअरमनचं काय.
हा हा हा
अरे तीन तीन वेळी घरी म्हणा.
कुत्र्यानं कमवून लागले यांची.
आता काय आहे ती बरं.
नाही भेटले होते ते मगाशी मला.
हाय तिथं वाटण विचारला ना.
मी विचारते त्यांना चेअरमनचं घर कुठे, घर कुठे, कशाला, आणि तुम्ही कोण, आणि काय काम काढलं, आणि तुम्ही राहता कुठं?
काय गावातले माणसं तुमच्या रावण काय आमच्या गावात येऊन बघा.
यावं का नाही कधी तुमच्या
काय होत आता तुम्हाला सांगू का,
हा
घरी असं असल्यावर?
शक्यतो असं होतं बाया माणूस नजर पडलं ना की माणसं फार पागलच होतात.
तीच लय अवघड आहे राव, काय नाही
हा बरं, ह्यांना त्या मेवणीचं लग्न झालंय का ह्याचा सुद्धा पत्त्या लागा ना, तिच्या गळ्यात एवढं दिसतंय.
तरी सुद्धा हे करतात.
काय धंदा आहे ह्यो?
समाजात तेवढा नाही झाला, एवढं समाजात लय अवघड परिस्थिती झाली.
हा अवघड आहे हे समाजात वागणं म्हणजे लय कठीण काम.
बरं आता चला.
हा बघा हेच जेवणा बिवणाचं बघा, तसं हिने स्वयंपाक केलेलाच आहे.
केला बाई.
बघा तुम्ही स्वयंपाकाचं बघा,
अरे बहीण तुझ्यापेक्षा जास्त चपळ आहे, पण या माणसाला नीट सांभाळता येईना.
तुम्ही तर बसावं.
बरं तुमचं
नाही आता तू दमून आला, अरे ते लेकरू बघ त्याची काय अवस्था आहे, उन्हातून आली तू.
बरं बघा जेव्हा कोंबडी बिमडी तोडा एखादी.
हा चल चल हिला सांगा मेवणीला.
काय मी कोंबडी तोडते काय?
नाही नाही कोंबड्या तुझ्या इथं परत म्हणशील लगेच साडूला कोंबडी कापली.
काय
मग गावातून चिकन आणा की.
जाऊ दे ना, पण घरच्यांना काय करायची.
चिकन बरोबर आहे.
माझ्या बहिणीचं काय मन बघितलं, एक सोडून दोन कोंबड्या कापील.
हा मग दोघीच आहे ना, दोन धरून द्या दोघी दोघी, आम्ही दोघं आणतो कापून.
आपण तोवर एक काम करू.
हा जरा कोंबड्या तवर.
आहे का नाही?
हा नेतो ना तुम्हाला. हा बघा आता एवढ्या लांबून पुण्याहून आलात म्हणजे काय जवळून आला तोय.
बडबड नको राहते दिवस.
नाही चल.
आ आ कुठं?
गावातून आलो.
अरे आणतो पाहुणा आहे. हा.
हा.
आलो.
नाही नाही, आजचे दिवस नाही, काय
बुक्कीच घाली.
तू बुकी घाली एखादी ही चापट हाणली याला, हाणू दे पाहुण्यालाच हाणीन.
नाही. काय दोघांना सगळं झालं काय ते?
नाही नाही, पण काय करा देखता एका मिरील नका हाणू.
मी तर जावाच हो.
आपण घरी गेला बघ भांडण करू. आलो आम्ही.
चला, तुम्हाला काय यांच्या नाद लागत आता.
गेले का? हा. मामा मामा.